मालेगाव लुटमार प्रकरण, नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, पाच आरोपी Gajaad. मालेगावमध्ये व्यापाऱ्याला लुटणाऱ्या टोळीतील पाच जणांना नाशिक ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. संकेत ट्रेडिंग कंपनीचे व्यापारी मनोज मुथ्था यांच्यावर मार्च पंचवीस रोजी दरोडा टाकण्यात आला होता. गुन्हेगारांनी कोयत्याचा धाक दाखवत पंचवीस लाख रुपये आणि महत्त्वाची कागदपत्रे जबरीने लुटून पोबारा केला होता. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथकाने संशयितांचा माग काढून पाच आरोपींना अटक केली. एक आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. पोलिसांनी गुन्ह्यातील सात लाख वीस हजार रुपये रोख, आयफोन आणि गुन्ह्यात वापरलेल्या वाहनांसह अकरा लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला. अटक आरोपी हे सराईत गुन्हेगार असून यापूर्वीही अनेक गंभीर गुन्ह्यात ते सामील होते. पुढील तपास सुरू आहे.
पच्चीस मालेगाव येथे टेरे फाटा येथे एक गाडीला दोन पल्सरवर आलेले छे माणूसने अडाला अडवली आणि ते गाडीमधून पच्चीस लाख रुपये रोख रक्कम जबरी चोरी करून नेले होते. हे गुन्हे त्यानंतर मालेगाव किल्ला पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झाला होता आणि डिकॉयटीची कलम तीनशे दस दो आणि तीनशे चोवीस चार तीन पाच बी एन एस प्रमाणे गुन्ह्याची तपास सुरू केली होती. गुन्ह्याची गंभीरता च्या मद्देनजर नाशिक ग्रामीण पोलीस दलचे लोकल क्राईम ब्रांचचे सगळे ऑफिसर आणि मालेगाव परिमंडलचे सगळे माहितगार डी बीचे अंमलदार तपाससाठी लावले होते आणि हे गुन्ह्याची सक्सेसफुल डिटेक्शन करून पंचवीस लाख रोख रक्कममधून ग्यारा लाख पंचवीस हजार पाचशे रुपयाची रिकव्हरी आतापर्यंत झालेली आहे. हे गुन्ह्यातमधले शे आरोपी मधून पाच आरोपी आतापर्यंत पकडले आहेत. एक आरोपी आतापर्यंत फरार आहे.
गुन्ह्यात वापरलं गेलेलं काय काय साहित्य जप्त केलं गेलं?
गुन्ह्यात वापरला कोयता आणि गुन्ह्यात वापरले झालेले दोन मोटरसायकल जप्त झाले.